नमस्कार शेतकरी मित्रांनो, <clears throat> सगळ्यांना शुभ सकाळ. काल आपण वखर हाणताना जे आपलं क्लचचं जे हे इथलं जे वायर होतं ते हे क्लच आहे. तर हे क्लचचं जे वायर आहे तर त्याची ही जी अशी ही तुम्ही वरी गुंडी बघत आहात, ही अशी इथली गुंडी तुटलेली आहे. त्यामुळं आपल्याला काल विडर बंद ठेवावं लागलं, कारण क्लचशिवाय आपण प्रत्येक वेळास गिअर टाकताना हे क्लचची गरज लागते. तर आज आपण ही जी तुम्ही नवीन हे क्लचची जी वायर आहे हे काल आपण आणलेलं आहे, तर आज आपण हे याला बसवून घेणार आहोत. हे वरून तर आपण खोलून घेतलेलं आहे, हेच आता खोलून घेऊन इथून काढू. ही पकड आपली घेऊन जायचं विसरलेलं होतं. आता आपण ते जे नट थोडा जाम होता ते निघत नव्हता, त्यासाठी आता आपण पकड घेऊन चाललेलो आहोत. आता आपण हे काढून घेतलेलं आहे. हे जे ही जी गुंडी तुम्ही बघत आहात हीच क्लच पसली तुटलेली होती. तर आता आपण ही नवीन आणलेली आहे, तर ही आता आपण इथं टाकणार आहोत.
हे जे आहे हे पहिल्यांदा हे इथं हे वरून अगोदर हे इथून फिट करून याच्यातून घ्यावं लागतं व नंतर हे जे हे जे तुम्ही बघत आहात इथं हे जी गुंडी आहे ती ही इथं बसते. पहिल्यांदा ह्याला इथं फिट करून घेऊ. ही इथं आता आपण फिट करून घेतलेलं आहे. आता नंतर ही जी तार जी आहे तर ही ही ह्या इथं आपल्याला ही अशी इथं जॉईंट करावं लागते, जेणेकरून हे आपण तिकडं क्लच दाबला की हे इथं हे असं दाबल्याच्या नंतर हे असं खाली होतं. हे हे जे क्लचचं आहे हे खाली होतं. आता आपण एककडचं फिट केलेलं आहे, आता आपण हे इकडचं फिट करून घेऊ. आता इकडं हे जे असतं आपण विडर वरी करून घेऊ अगोदर. आता हे जे तुम्ही इथं मध्ये एक नट बघत आहात हे पहिल्यांदा काढून घ्यावा लागतो व त्याच्यात ते म्हणजे फिट होतं. हे जे पिना आहेत ह्या दोन काढून घेऊ. नंतर हे जे तुम्ही मध्ये नट बघत आहात याला छिद्र आहे, तर याच्यातून ही तार अलीकडे घ्यावी लागते. आता हे आपण फिट करून घेतलेलं आहे. आता प पहिल्यांदा आपल्याला ही जी तार आहे, ही जे पिन आहे ही अगोदर काढून घेऊ. ही जी तुम्ही पिन बघत आहात याच्यातून ही जी आहे हे असं इथं फिट होतं, जेणेकरून आपण ज्यावेळेस क्लच दाबतो त्यावेळेस हे इथं फिट होतं. व नंतर आता आपल्याला हे जे आहे हे अगोदर क्लचचं जे हे आहे हे इथं बसून घ्यावं लागतं. तर हे जे इथं आहे तर हे इथं पहिल्यांदा हे असं फिट करून घ्यायचं व पहिल्यांदा ही जी वरची पिन आहे तर ही वरची पिन अगोदर टाकून घ्यायची, जेणेकरून आपल्याला जेणेकरून ही आपल्याला खाली धरण्याची काही जास्त गरज नाही लागणार.
ही आता आपण वरची पिन टाकून घेतलेली आहे, त्याची ही छोटी पिन आहे, ही इकडच्या साईडने ही अशी टाकून द्यायची. ही आता टाकलेली आहे. नंतर जी आपली ही ही खालची पिन आहे ही इथून ही व्यवस्थित ही अशी टाकून द्यायची ह्याच्यातून, ह्या तारीच्या ह्याच्यातून. ही आपण तार थोडी अलीकडे ओढून घेतलेला आहे, ते गट्टू जे बघत आहात तुम्ही ते अलीकडे घेतलेलं आहे. आता हे याच्यातून हे असं टाकून द्यायचं. नंतर ह्याची पण एक पिन आहे असते छोटी, तर ही पण इथं टाकून द्यायची. आता ही आपण पिन लावलेली आहे. आता नंतर हे जे हे आता लूज झालेलं आहे, आता नंतर इथं आपल्याला जसं लागेल तसं हे इथून ॲडजस्ट करता येऊ शकतं. मग हे नंतर बाहेर काढल्याच नंतर ही जी मधली ते गुंडी बघत होतात तुम्ही, तर ती आपण मग त्या म्हणजे अशी टाईट होते व आपला क्लच हे आता हे कसा लूज आहे, आता हे नंतर टाईट होतो. आता हे इकडं हे असं फिट करून घ्यायचं. खाली पण जे आहे ते पण म्हणजे मधली जी तार आहे ती फिट होऊन जाते. आता हे इथं पण आपण जे खाली घेतलेलं होतं तर त्याला आता थोडं वरी घेऊ आपण, जेणेकरून ही तार ही जी आहे ही फिट होईल. आता हे आपलं हे हे बघा तुम्ही पाहू शकतात, हे आता टाईट झालेलं आहे. हे असं घरच्या घरीच आपल्याला इथं बसविता येऊ शकतं, हे काही अवघड नाही. आता हे तुम्ही क्लच बघू शकतात, हा टाईट झालेला आहे व क्लच हे बघा, हे ते तिथून जे खालचं जे गुंडी बघत आहात हे बघा, हे इथून क्लच आपला खालीवर होत असतो. आता क्लच आपला बरोबर बसला का नाही का अजून टाईट करायची गरज आहे हे आता आपल्याला चालू केल्याच्या नंतरच समजू शकतं. ज्यावेळेस आपण क्लच दाबतो व गिअर टाकतो, ज्यावेळेस गिअर आपला सॉफ्ट पडन हा गिअर, तर त्यावेळेसच म्हणायचं आपण क्लचचे जे टाईट केलेलं आहे ते व्यवस्थित आहे. जर ते जर खटकन वाजला तर मग क्लच थोडा अजून पण टाईट करावा लागेल. तर आता अगोदर आपण चालू करून घेऊ.
इथं ह्या वायराला ही एक अशी ही गुंडीसारखंच असतं, हे इथं असं पॅक होतं, जेणेकरून आपलं जे वायर आहे ते इकडं इकडं होऊ नाहीत. आता हे जे जुनं वायर व हे जुनं क्लचचं वायर आणि हे बाजूला ठेवून देऊ व आता अगोदर आपण ह्याला चालू करून घेऊ. आता आपलं जे विडर आहे आपण चालू केलेलं आहे. हा आपण क्लच नवीन वायर इथं टाकलेला आहे. आता आपण हे दाब क्लच दाबून नंतर गिअर कसा पडतो हे बघू. हे आपण क्लच दाबलेला आहे, हे आता गिअर टाकू. गिअर जर वाजला तर आपलं हे चुकीचं बसलेलं आहे. हे बघा एकदम सॉफ्ट मध्ये पडतो, काहीही आवाज येत नाही, खटकन वाजत नाही. विडर पण आपलं एकदम व्यवस्थित आपला क्लच बसलेला आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.